जो काही संपर्क आम्ही होता त्यामुळं आम्ही आमच्या पक्षाचा बेशर्त पाठिंबा त्यांना दर्शवला आहे आणि आमच्या उमेदवाराचा आम्ही मागे घेतलेला आहे. की प्रवीण भाऊंच्या नेतृत्वाला इथं चांगले उमेदवार भेटलेले आहेत, त्यामुळं आम्ही आमचे उमेदवार मागे घेतले.
त्या निवडणुकीला असणाऱ्या तालुक्यातील दोन्ही गटांमध्ये आणि चारही पंचायत समितीमध्ये बिनशर्त पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तालुक्याचं स्थानिक राजकारण बघता या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता एक आदरणीय राज्याचे नेते माननीय प्रवीण भाऊ दरेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या विचाराला विकासाची दिशा कशा पद्धतीनं मिळेल या उद्देशानं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला आहे.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख अनेक वर्ष काम करत असताना आता तालुक्याचा आढावा पाहिला तर कॅपेबल काही गोष्टी बसत नव्हत्या आमच्या ह्याच्यात आणि लोकांची संपर्क नसल्याकारणाने या लोकांचा जो काही संपर्क आम्ही होता त्यामुळं आम्ही आमच्या पक्षाचा बेशर्त पाठिंबा त्यांना दर्शवला आहे आणि आमच्या उमेदवाराचा आम्ही मागे घेतलेला आहे. तर ते जे महाराष्ट्राचं राजकारण वेगळं असेल, देशाचं वेगळं असेल, आम्हाला तालुक्याच्या दृष्टिकोनातून पाहता हे इथले जे काही हे उमेदवार आहेत राष्ट्रवादी आणि ओ आपला हे बी जे पी हे हे ह्याच्याखाली चांगल्या पद्धतीनं काम करत असताना, चांगल्या पद्धतीनं हे करत असताना प्रवीण भाऊ दरेकरांच्या पाठिंब्या हे कर करत असताना नेतृत्वाखाली आम्हाला असं वाटलं की प्रवीण भाऊंच्या नेतृत्वाला इथं चांगले उमेदवार भेटलेले आहेत, त्यामुळं आम्ही आमचे उमेदवार मागे घेतलेत आणि बेशर्त पाठिंबा त्यांना दर्शवलेला आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीचा आज नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांची जी या ठिकाणी युतीतून आम्ही ही निवडणूक लढतोय त्या निवडणुकीला असणाऱ्या तालुक्यातील दोन्ही गटांमध्ये आणि चारही पंचायत समितीमध्ये बिनशर्त पाठिंबा या ठिकाणी जाहीर केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ताकद या तालुक्यामध्ये आजही चांगल्या प्रमाणामध्ये पक्ष संघटन आहे, परंतु तालुक्याचं स्थानिक राजकारण बघता या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता एक आदरणीय राज्याचे नेते माननीय प्रवीण भाऊ दरेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या विचाराला विकासाची दिशा कशा पद्धतीनं मिळेल या उद्देशानं आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला आहे आणि या निवडणुकीमध्ये पूर्णपणे ताकदीनं उतरण्याचा निर्णय आज या ठिकाणी घेतला आहे. त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्ष या पक्षाचे सर्व अधिकृत उमेदवार यांच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि उद्यापासून आम्ही या निवडणुकीमध्ये सक्रियपणे सहभागी होण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.